राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या. ठाण्यात शिवसेनेचे भाजपच्या केंद्रीय गृह मंत्र्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने ठाणे स्टेशन परिसरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हाय हाय, राजीनामा द्या, राजीनामा द्या, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणा करून निषेध व्यक्त केला गेला. त्यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहरप्रमुख वसंत गवाळे, सचिन चव्हाण, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, प्रमिला भांगे, नगरसेविका नंदिनी विचारे, संगीता साळवी, सुनंदा देशपांडे, सुनिता आरकडे, विभागप्रमुख जिवाजी कदम, प्रकाश पायरे, प्रशांत सातपुते, राजू शिरोडकर, संजय दळवी, लहू सावंत, पप्पू आठवाल, राजू धमाले, अमोल हिंगे, बिपिन गेहलोत, फिरोज शेख, सचिन कर्डिले, मधु जांभरकर, राकेश जाधव, बाळा मांडकुलकर व इतर शिवसेना पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला वाटतं ज्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिशा दिली आणि त्या महामानवाचा अपमान ज्या संसदेमध्ये, ज्या ज्या जी संसद, जे संविधान या देशाला दिलं, त्या त्या पार्लमेंटमध्ये या ठिकाणी बाबासाहेबांचा अपमान जो केला त्या त्याचा निषेध करण्यासाठी मी त्या आलो आलेलो आहे. मला वाटतं या देशाचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि या देशाची माफी मागितली पाहिजे की या ठिकाणी ज्या महामानवाच्या मा माध्यमाने या ठिकाणी जे संविधान, ज्या संविधानाने या देशाला दिशा दिली त्या याचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या महायुती सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.